नमस्कार, मी आशिष मगर. स्वागत आहे तुमचं व्हर्च्युअल क्लासमध्ये. बघा, मी जिल्हा परिषद शाळा रुखी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहे आणि आज आपल्याला जगातला सर्वात सोपा विषय शिकायचा आहे. जगातला सर्वात सोपा विषय म्हणजे कोणता विषय असेल बरं? आपला गणित. तुम्ही म्हणाल सर गणित तर सगळ्यात किचकट वाटतो, अवघड वाटतो, मग गणित कसं काय एवढं सोपं? बघा, तुम्ही या उन्हाळ्यामध्ये आंबे खाल्ला असाल. मी जर तुम्हाला विचारलं की मुलांनो तुम्ही जी आंबे खाल्लीत त्या आंब्यांबद्दल माहिती सांगा बरं, तर मला काय करतील मुलं, वेगवेगळी माहिती देतील. मुलं म्हणतील की सर मी केसर आंबा खाल्लाय, मी हापूस आंबा खाल्लाय. कोणी म्हणेल सर मी आमच्या गावातला तो बारका असतो ना गोट्या आंबा खाल्लाय. कोणी म्हणेल सेंद्रिय आंबा खाल्लाय. म्हणजे प्रत्येकाचे आंबे, त्यांचा रंग, त्यांची चव, त्यांचा वास, ह्या प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या येतील. पण गणिताचं असं नाही मित्रांनो. गणिताला मी का सोपं म्हणतोय, कारण मी समजा तुम्हाला साधा प्रश्न विचारला की दोन अधिक दोन किती होतात, प्रत्येकाचं उत्तर काय येईल बरं? प्रत्येकाचं उत्तर हे चारच येणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की गणित हा जगातला सगळ्यात सोपा विषय आहे. बघा, आपण आपल्याला तो किचकट का वाटतो? किचकट वाटण्याचं कारण असं आहे की आपल्याला त्यातल्या बेसिक गोष्टी माहीत नाहीत. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचंय की गणितातले एकदम सोप्या पद्धतीनं आणि सोप्या विषयातल्या सोप्या काही गमतीशीर गोष्टी पाहायच्या आहेत. जसं आता समजा तुम्ही जर एखाद्या दुकानावर गेलात आणि तुम्हाला सांगितलं की एक बिस्किटचा पुडा घेऊन या, तुम्हाला बिस्किटचा पुडा आणायला किती रुपये लागतील बरं? तुम्हाला बिस्किट घेऊन यायला लागतील पाच रुपये किंवा दहा रुपये. चॉकलेट्स प्रत्येकांना आवडतात, प्रत्येक जण चॉकलेट खातं. मग चॉकलेट किती रुपयाला मिळतं बरं? एक रुपयाला, दोन रुपयाला, पाच रुपयाला, मोठं घेतलं तर दहा रुपयाला. पण मला सांगा, तुम्हाला कारमध्ये बसायला आवडतं? सगळ्यांनाच आवडतं कारमध्ये बसायला, कोणाला आवडत नाही? प्रत्येकाला आवडतं कारमध्ये बसायला. मग मी जर तुम्हाला सांगितलं की चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि कार घेऊन येऊयात, मग कारसाठी आपल्याला किती रुपये लागतील बरं? मग तुम्हाला एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये याच्यामध्ये कार येणार आहे का? नाही, निश्चितच येणार नाही. मग कारसाठी आपल्याला किती रुपये लागतील? मग काही जण काय म्हणतील की कारसाठी सर आपल्याला पाच लाख रुपये लागतील, काही जण म्हणतील दहा लाख रुपये लागतील. मग आता पहा, पाच लाख किंवा दहा लाख ही ही जी संख्या आहे ही किती मोठी वाटते आपल्याला. मग अशा मोठ्या संख्यांचे हिशोब आता आपल्याला यायला हवेत, कारण आपण आता पाचवीला गेलो होतो की नाही. आता आपल्याला एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये किंवा शंभर रुपयापर्यंतचे हिशोब खूप चांगले येतात. हजार रुपयापर्यंतचेही आपण आता शिकलेलो आहोत चौथीमध्ये, की नाही. पण आता आपण मोठे झालोत, आता आपल्याला त्याहीपेक्षा मोठे व्यवहार करायचे आहेत. मग मोठे व्यवहार करण्यासाठी आपल्याला हजारापेक्षा मोठ्या संख्या यायला पाहिजे. मग त्या संख्या आपण मजेशीररित्या कसं शिकू शकतो बरं? जसं तुम्हाला मी सांगितले की गणित हा सगळ्यात सोपा विषय आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर आपल्याला कार घेऊन यायची, कारसाठी आपल्याला एवढे एवढे लाख रुपये लागतील. मग या लाखातल्या संख्या कशा शिकायच्या, त्या कशा लिहायच्या, कशा वाचायच्या, किंवा कोणी जर तुम्हाला त्या संख्या सांगितल्या तर तुम्ही त्या कशा लिहिणार, हे आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने पाहायचं आहे. तर हे पाहण्यासाठी आपण काय करणार आहोत, आता एक पीटी छानसा एक डेमो घेऊयात. ठीक आहे. बघा मित्रांनो, आपण जसं आपल्या घरी गावामध्ये राहतो किंवा गावात किंवा घरामध्ये आपण राहतो ना, तर आपण काय करतो, आपल्या मित्रांचे घर असतात की नाही, म्हणजे आपल्या शेजारी आपल्या एखाद्या मित्राचं ज्याचं नाव असतं सोनू, सोनूचं घर असतं, सोनूच्या बाजूला मोनूचं घर असतं, असे वेगवेगळे प्रत्येकाची घरं असतात की नाही. तसं जेव्हा आपण संख्या शिकत असतो त्या संख्येमध्ये सुद्धा काय असते, प्रत्येक संख्येचं एक घर असतं, स्वतःची जागा असते, तिला आपण काय म्हणत असतो, स्थान म्हणत असतो. बघा आता हे पहिलं घर तुम्ही पाहताय, पहिल्या घरामध्ये काय लिहिलेलं आहे, एकक लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे, ए. ए म्हणजे काय, एकक लिहिलेलं आहे आपण, बरोबर. तर बघा हे एककाचं घर आहे, म्हणजे या घरामध्ये किती जण राहू शकतात बरं जास्तीत जास्त, तर या घरामध्ये राहू शकतात जास्तीत जास्त नऊ. किती जण लोक किती राहू शकतात, फक्त नऊ. म्हणजे इथे जास्तीत जास्त नऊ सदस्य या घरामध्ये राहू शकतात, कारण ते एककाचं घर आहे. आणि जसं जसं आपण डावीकडे जाऊ तसं तसं या अंकांचे स्थान किंवा अंकांच्या घरांची किंमत वाढत जाते. बघा एककामध्ये नऊ राहू शकतात, दशकामध्ये किती राहू शकतात बरं, मग जास्तीत जास्त नव्याण्णव राहू शकतात. बघा एकक दशक. आणि आता शतकाच्या घरात जर आपण गेलो तर मी काय सांगितलं, उजवीकडून डावीकडे जाताना प्रत्येक अंकाच्या स्थानांची म्हणजेच त्यांच्या घराची किंमत वाढत जाते. मग आता आपण शतकाकडे गेलो तर आपण त्याच्यामध्ये शतकाच्या घरामध्ये जर नऊ लिहिला तर मग आता या पूर्ण संख्येची किंमत किती झाली बरं, नऊशे नव्याण्णव. आता वाचन करत असताना एकक आणि दशक हे दोन घरं जे आहेत ते आपण एकत्र वाचत असतो. काय करत असतो, एकत्र वाचत असतो. समजा आपण इथं दोन लिहिले तर या दोनला कसं वाचणार बरं, आता हे आहे एककाच्या घरात, कोणाच्या घरामध्ये आहे, एककाच्या, म्हणून आपण याला काय वाचणार, फक्त दोन असं वाचणार. पण या दोनच्या समोर दशकामध्ये जर आपण एक लिहिला तर मग आपण याला कसं वाचणार सांगा बरं, काय वाचणार आपण याला, बारा वाचणार, ठीक आहे नाही. मग आता हे किती झाले, बारा. आणि मग हे दोन दोन अंक जे आहेत एक आणि दोन, हे दोन्ही अंक आपण कसे वाचलेत, एकत्र वाचलेत, कारण एककाचं घर आणि दशकाचं घर. पहा आपण हे दोन्ही घरं काय केलेले आहेत, जोडून घेतलेले आहेत. कशामुळे जोडून घेतले, कारण ते आपण एकत्र वाचतो. मग आता हे बारा झालं. आता शतकाचं घर जे असतं की नाही त्याच्यामध्ये जेवढ्या काही जेवढे काही अंक आपण लिहितो ते अंक आपल्याला एकटे वाचावे लागतात. जसं आपण इथं लिहिलं समजा पाच, किती लिहिले आपण, पाच लिहिले, कशामध्ये, शतकाच्या घरामध्ये. मग बघा शतकाच्या घरातले पाच कसे वाचायचे, इकडं बघा घराच्या वर मी हे दिलाय शे, मग कसं वाचायचं याला आपण, कसं वाचणार, पाच शे बारा. कसं वाचणार याला आपण. अशाच पद्धतीने आपण जर आणखी डावीकडे गेलो तर एकक, दशक, शतक हे तीन घर संपल्यानंतर चौथं घर आहे हजारचं घर. कोणाचं घर आहे, हजारचं. जर समजा आपण हजाराच्या घरामध्ये नऊ लिहिला तर बघा आपली संख्या काय होईल, याला काय वाचायचं, हजारच्या घरामध्ये आहे म्हणून त्याला काय वाचणार आपण, हजार वाचणार. मग पहा नऊ हजार नऊशे नव्याण्णव, पहा नऊ हजार नऊशे नव्याण्णव असं वाचलं आपण. आता पाचशे बारा आपण जी संख्या लिहिलेली आहे खाली त्याच्या आधी परत आपण जर चार लिहिले इथे या हजारच्या घरामध्ये तर पहा बरं आता काय होईल, चार हजार पाचशे बारा, चार हजार पाचशे बारा. मग आता आपण जर आणखी डावीकडे गेलो आणि समजा दस हजार मध्ये सुद्धा आपण लिहिलं नऊ. बघा आता पहा, हजार मध्ये नऊ आहे आणि दस हजार मध्ये सुद्धा नऊ आहे, दोन्ही ठिकाणी नऊ नऊ हे अंक आपण लिहिलेले आहेत. आणि या दोघा दोन्ही घरांना मिळून आपण काय वाचत असतो? हजार वाचत असतो. मग आता जर समजा आपण हे अंक वाचले की हजार मध्ये नऊ, दस हजार मध्ये नऊ आणि दोघांना मिळून आपण काय वाचतो? हजार वाचतो. मग हे दोन अंक एकत्र वाचा बरं, नऊ आणि नऊ हे दोन आहेत, हे की नाही नऊ, मग यांना आपण वाचतो नव्याण्णव. मग हे नव्याण्णव काय झाले? हजार, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, बरोबर आहे. अशा प्रकारे आपण कितीही संख्या तयार करू शकतो आणि त्या वाचू शकतो किंवा लिहू शकतो. आता जर समजा आपण लक्ष म्हणजेच लाखाच्या घरात जर शून्य लिहिला असेल तर मग आपण कसं वाचणार बरं? लक्ष शून्य डावीकडे आहे म्हणून शून्य आपण घेणारच नाही, आपण काय वाचणार डायरेक्ट नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असं वाचणार, ठीक नाही. पण जर दशलक्षमध्ये जर आपण परत चार लिहिलं तर मात्र आता पुन्हा लक्षचं पूर्ण घर म्हणजे लक्ष आणि दशलक्ष हे दोन्ही घर मिळून आपल्याला एकत्र वाचायचे असतात. कशी वाचणार बरं तुम्ही ही एकत्र? बघा चार आहे पण कसं आहे दशलक्षामध्ये आहे आणि लक्षाच्या जागेवर काय शून्य, आणि ही दोन दोन्ही अंक आपल्याला कसे वाचायचे आहेत किंवा ही संख्या एकत्र वाचायची सांगितली. मग चारावर शून्य किती होतात? चाळीस. आणि या चाळीसला काय वाचणार आपण? लाख, कारण ते कशाच्या घरामध्ये आहेत? लाखाच्या घरामध्ये आहेत. मग चाळीस हे लाखाच्या घरामध्ये आहेत म्हणून आपण याला कसं वाचणार? चाळीस लाख. बघा चाळीस लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. कसं वाचलं आपण याला? चाळीस लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अशा प्रकारे आपण याला वाचलेलं आहे. मग तसंच आपण आता आणखी डावीकडे जर गेलो तर पहा एकक दशक यांचं एक घर आहे, शतकाचं एक स्पेशल घर आहे, त्या संख्येला आपण शे असं वाचत असतो. त्यानंतर हजार आणि दस हजार हे दोन घर आहेत पण त्या दोघांना मिळून आपण हजार असं वाचत असतो. त्यानंतर लक्ष आणि दशलक्ष किंवा लाख आणि दसलाख यांचं एक घर आहे, त्या दोघांना मिळून आपण काय वाचतो? लाख वाचतो. आता याच्यापेक्षा आणखी जर आपण डावीकडे गेलो, ठीक नाही, म्हणजेच एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दसलक्ष आणि कोटी. जर आपण कोटीमध्ये गेलो आणि आपण इथं लिहिलं सात, काय लिहिलं आपण कोटीमध्ये सात. मग आता याला काय वाचायचं? याला वाचायचं कोटी. काय वाचणार याला? कोटी वाचणार. मग बघा सात कोटी चाळीस लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आणि अशा प्रकारे तुम्ही आता कोणतीही संख्या तयार करू शकता. बघा जर तुम्हाला संख्या सांगितली असेल की फक्त सात कोटी पंचे सात कोटी चार हजार पाचशे बारा तयार करा. काय सांगितले तुम्हाला की फक्त सात कोटी चार हजार पाचशे बारा. मग पहा सात कोटी चार हजार पाचशे बारा. मग एककच्या ठिकाणी किती आहे? दोन आहे आणि दशकच्या ठिकाणी एक, म्हणजे हे किती झालं? बारा झालं. शतकच्या ठिकाणी पाच आलं, मग हे पाचशे झालं आणि हजारच्या ठिकाणी चार आलं, मग हे काय झालं? चार हजार पाचशे बारा झालं. पण आपल्याला काय लिहायला सांगितलंय? आपल्याला सांगितलंय सात कोटी चार हजार पाचशे बारा. मग आपण आता कोटीच्या घराकडे येऊ. कोटीच्या घरामध्ये आपण आलो आणि कोटीच्या घरामध्ये काय येईल बरं? सात. पहा मग काय झालं? सात कोटी. आता मला सांगा लक्षच्या घरामध्ये काही आहे का? कारण आपल्याला अंक काय सांगितलं किंवा संख्या काय सांगितली? सात कोटी चार हजार पाचशे बारा डायरेक्ट सांगितलेली आहे. लाखाच्या घरामध्ये काहीच नाही. मग आता लाखांमध्ये काय दोन घर आहेत छोटी छोटी, आहे की नाही? एका लाखाच्या अंक लाखाच्या स्थानांमध्ये दोन घर आहेत, मग या दोन्ही स्थानांमध्ये कोणतीही संख्या नाही म्हणून आपण लिहिलं शून्य शून्य. मग बघा सात कोटी लाखांमध्ये काय आहे का? काहीच नाही म्हणून शून्य शून्य. आता हजारमध्ये काय आहे का बरं? दस हजार मध्ये काहीच नाही म्हणून याही ठिकाणी आपण काय दिला? शून्य. मग आता पहा संख्या वाचून पहा बरं, सात कोटी चार हजार पाचशे बारा ही संख्या आपण काय केली? एकत्र वाचलेली आहे की नाही? अशा प्रकारे आपण संख्या एकत्र वाचू शकतो. आता बघा जर समजा आपल्याला बऱ्याचशा अशा संख्या दिल्या जातात ज्या संख्या आपल्याला काय करतात की अक्षरामध्ये देतात आणि आपल्याला त्या ओळखायला सांगतात की पुढीलपैकी कोणती संख्या ती आहे. जर समजा आणखी एखादी संख्या घेतली आपण, जशी नऊ लाख पंधरा, काय घेतली संख्या आपण? फक्त नऊ लाख पंधरा. कोणती संख्या घेतली? नऊ लाख पंधरा. मग आपण नऊ लाख मध्ये नऊ कुठे लिहिणार बरं? लाखाचं घर कोणते शोधा बरं? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, हे आहे लाखाचं घर. मग आपण इथं काय लिहिणार? नऊ लिहिणार. लिहिला आपण नऊ. पहा मग हे काय झालं? नऊ लक्ष म्हणजे नऊ लाख. आणि आपल्याला काय सांगितलं? नऊ लाख पंधरा लिहायला सांगितलं. मग आता हे आपण लाखाच्या घरामध्ये लिहिलं, पण आता हजारच्या घरामध्ये लिहायला काही आहे का? काहीच नाही. मग काही नाही म्हणजे काय लिहिणार आपण? शून्य. मग या दोन ठिकाणी आपण शून्य दिला. आता फक्त शतकाच्या घरामध्ये काही आहे का? काहीच नाही, कारण आपल्याला काय लिहायचंय? नऊ लाख पंधरा लिहायचंय फक्त. मग शतकाच्या घरामध्ये सुद्धा काय येणार? शून्य. आणि आपल्याला आता शेवटी एकक आणि दशक दोन्ही मिळून किती होतात? पंधरा आहे की नाही? म्हणून हे दशकाच्या ठिकाणी एक आणि इकडे लिहिलं आपण एककाच्या ठिकाणी पाच. मग काय झाले? नऊ लाख पंधरा. कळालं? म्हणजे जर अशा प्रकारे आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष आणि कोटी यांची स्थान म्हणजेच काय? जागा म्हणजेच काय? ठिकाण त्यांचं, आपण त्याला सोप्या भाषेमध्ये काय म्हटलंय? घर असं म्हटलेलं आहे. काय म्हटलंय? घर. जर अशा प्रकारे आपण प्रत्येकाचं एक घर असं समजलं आणि त्याच्यामध्ये जर आपण अंक लिहिले तर आपल्याला वाचायला आणि लिहायला खूप सोपं जातं. बघा आता आणखी आपण थोडी काही उदाहरणं घेऊ याची, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल एकदम, है की नाही? आता चला कौडधारा शाळा, हा गौडधारा शाळा. चला बरं, आता सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी काय करा, एखाद्या मुलाकडे माईक द्या. शाळा जी कनेक्ट झाली आहे त्यांनी माईक द्या एखाद्या विद्यार्थ्याकडे. बघा आता आपण काय केलं बाळा, आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष आणि कोटी यांची सगळ्यांची घरं लिहिली. घरं दिसतंय तुला ही सगळी दिसतंय ना? माईक चालू करा. चालू आहे का माईक? येतोय आवाज? हा चला, आवाज येतोय का माझा? बरं चला ठीक आहे. बघा आता जर आपल्याला लिहायचं असेल की सात लाख सात लाख दोनशे एक आपल्याला जर लिहायचं असेल, काय लिहायचं असेल? सात लाख दोनशे एक लिहायचं असेल तर सात हा अंक आपण कोणत्या घरामध्ये लिहिणार बरं? सात लाख दोन हजार एक मध्ये सात हा अंक कोणत्या घरात लिहिणार आपण? बघा लाखाचं घर कुठे आहे? हे म्हणजेच हे लक्षाचं स्थान आहे की नाही? मग इथं आपण काय करणार, या लक्षच्या ठिकाणी सात लिहिणार, बरोबर? मग बघा लक्षच्या ठिकाणी आपण किती लिहिला? सात लिहिला सात आपण. मग आता आपल्याला काय लिहायचंय? सात लाख दोनशे एक लिहायचंय. मग आता दोनशे सात लाखानंतर डायरेक्ट कोणती संख्या आली आपल्याकडे? दोनशे, सात लाख दोनशे. मग या शेच्या ठिकाणी म्हणजे शतकाच्या ठिकाणी आपण किती लिहिलं? दोन लिहिलं. आणि आपल्याला काय लिहायचं? दोनशे एक. एक म्हटल्यावर फक्त एकटा आहे आणि एकटा म्हणजे काय? एकक आहे, म्हणून तो एकक कुठे लिहायचा आहे? एकच्या ठिकाणी. इथं लिहिलं आपण एक. काय लिहिलं आपण इथं? एक. पण आता मला सांगा ही संख्या सात लाख दोनशे एक झाली का बरं? नाही झाली, होणार नाही. कारण ही काय होईल, जर आपण याला एकत्र वाचलं तर सातशे एकवीस होईल. म्हणजे सात लाख दोनशे एक होण्यासाठी काय करावं लागेल मग आपल्याला, की लाखाच्या नंतरचं जे घर आहे दस हजारचं, या ठिकाणी कोणतीही संख्या म्हणजे अंक नाही, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, इथं शून्य द्यावा लागेल. हजारच्या ठिकाणी काय आहे का? हजारच्या पण ठिकाणी काय नाही, म्हणून आपल्याला इथे सुद्धा काय द्यावं लागेल? शून्य द्यावा लागेल. आणि आता दशकाच्या ठिकाणी काही आहे का? काहीच नाही, म्हणून इथं सुद्धा शून्य द्यावा लागेल. आणि मग आपली संख्या तयार होईल सात लाख दोनशे एक. म्हणजे ज्या घरामध्ये कोणताही अंक नाही तिथं आपल्याला काय द्यायचं आहे? शून्य द्यायचा आहे. आणि तो शून्य दिला की आपली संख्या कधीही चुकत नाही. समजा कधी कधी काय होतं, आपल्याला कोणीतरी विचारतं, चल एक कोटी लिहून दाखव. काय लिहून दाखव? एक कोटी. मग आपण काय करणार की आपण काय केली, प्रत्येक अंकाचे काय केलेले आहेत, घरं दिलेले आहेत किंवा स्थान किंवा जागा ठरवलेली आहेत आणि त्यांना नाव दिलेलं आहे. म्हणजे एककाला एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष, कोटी अशी नावं दिलेली आहेत. मग आपल्याला जर एक कोटी लिहायचं असेल तर आपण कोणत्या घरामध्ये येणार? कोटीच्या घरामध्ये येणार. आणि इथं काय लिहिणार बरं? कोटीच्या घरामध्ये येऊन एक लिहिलं.
ठीक आहे. पण आता एक कोटीच्या पुढे आपल्याला काही सांगितलेलं आहे का? काहीच सांगितलेलं नाही. आपल्याला फक्त सांगितलं की एक कोटी लिहून दाखवा. मग एक कोटी कसं, कोटीच्या ठिकाणी आपण एक लिहिला, पण मग लक्षच्या ठिकाणी काय आहे का? लक्ष किंवा दशलक्षच्या घरामध्ये काही नाही दिलं. मग आपण दोन्ही ठिकाणी काय करणार, दोन शून्य लिहिणार. त्यानंतर पहा, दशलक्ष किंवा दस हजार किंवा हजार यांच्या ठिकाणी काही आहे का? काहीच नाही. मग इथे सुद्धा आपण काय लिहिणार, दोन शून्य लिहिणार. त्यानंतर शतकच्या ठिकाणी काहीच नाही म्हणून शून्य लिहिणार, दशकच्या ठिकाणी काहीच नाही म्हणून शून्य लिहिणार आणि हजारच्या ठिकाणी सुद्धा शून्य लिहिणार. मग पहा अशा प्रकारे आता पहा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष आणि कोटी. मग आपलं उत्तर काय असेल, एक कोटी असं आपण लिहिलं, बरोबर. चला आता आवाज येतोय का? ही संख्या वाचून दाखवा बरं मला. मी जे लिहिलेली आहे ही सगळ्यात शेवटची संख्या, ही वाचून दाखवा बरं. कोण वाचून दाखवेल शेवटची संख्या?
एक कोटी.
एक कोटी आहे, बरोबर. आवाज येतोय म्हणजे तुम्हाला, आहे की नाही? एक कोटी आहे. आता मला सांगा, जर समजा आपल्याला एक कोटीच्या ऐवजी फक्त चाळीस लाख लिहायचं असेल तर चार आपण कोणत्या घरामध्ये लिहिणार सांग बरं बाळा?
लाखाच्या.
लाखाच्या घरामध्ये आपण चार लिहिणार. Very good. आपल्याला किती लिहायचं आहे? फक्त चार लाख लिहायचं आहे. मग आता चार लाख लिहिलं, फक्त चार लिहिलं, मग हे चार लाख झालं का? आपली संख्या चार लाख झाली का?
नाही.
आपल्याला काय करावं लागेल मग? जे घरं आहेत, ज्या घरांमध्ये कोणताही अंक किंवा संख्या नाही, त्या घरांमध्ये काय द्यावं लागेल?
शून्य.
शून्य द्यावं लागेल. शाबाश. मग आपण असे शून्य दिले, मग मात्र ही काय होईल, चार लाख होईल, हे की नाही? त्याशिवाय होणार नाही. मग आपल्याला परीक्षेमध्ये काय विचारतात बरं? नेमकं असेच प्रश्न विचारतात. आपल्याला काय विचारतात की एखादी कोटीची किंवा लाखाची संख्या विचारतात, त्यानंतर काही घरं रिकामे ठेवतात आणि मग आपल्याला संख्या विचारतात. तू खूप छान सांगितलं, तुझ्यासाठी एकदा सगळ्या वर्गांनी टाळ्या वाजवायच्या. चला क्लॅप क्लॅप. चला आता आणखी एक, मी एक संख्या लिहितो, ती फक्त वाचून दाखवायची. हा, फक्त वाचून दाखवायची. तुला वाचता वाचता येते संख्या, बरोबर आहे? तुला आता कळालं सगळं, फक्त वाचून दाखवा मला. हा चला, ही संख्या वाचून दाखव बरं मला, काय लिहिली मी बघा. मी सांगू का तुम्हाला? बघा इकडे लक्ष द्या.
Fifty three lakh
हा, okay, thank you, very good. बघा आता तिला मराठीमध्ये सांगायच्या ऐवजी तिने इंग्रजीमध्ये सांगितलं. आता आपण काय केलंय, मराठी मधून हे सगळं लिहिलेलं आहे. बघा आपण कसं वाचणार, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की ह्या जे दोन दोन अंक आहेत, बरोबर.
Hello hello sir,
हे जे दोन अंक आहेत हे अंक कोणाच्या स्थानावर आहेत? एक आहे लक्षच्या स्थानावर आणि दुसरा आहे दशलक्षच्या स्थानावर. आणि मग जेव्हा लक्षच्या आणि दशलक्षच्या स्थानावर जे अंक येतात त्या दोघांनाही आपण काय करतो, एकाच वेळी वाचतो आणि त्याला काय वाचतो, लाख असं वाचतो, बरोबर आहे. मग हे झालं त्रेपन्न लाख. किती झाले? त्रेपन्न लाख. त्यानंतर आपण पुढच्या घरांकडे येऊ. इथे काय आहे, दस हजारच्या जाग्यावर आहे शून्य आणि हजारच्या जाग्यावर आहे चार. मग आता या दोघांना परत आपण एकत्र वाचतो. डावीकडे शून्य आहे, त्या डावीकडच्या शून्याला काही किंमत असते का? काही नाही. म्हणून हे दोन्ही अंक मिळून फक्त किती होतील, चारच होतील. पण या चारला आपण काय वाचणार, हे हजारच्या घरामध्ये असल्यामुळे याला वाचणार आपण हजार. मग काय झालं, त्रेपन्न लाख चार हजार. बघा त्रेपन्न लाख चार हजार. आता शतकच्या ठिकाणी काय आहे, शून्य, म्हणजे शेला आपल्याला वाचायला काही आहे का? काहीच नाही, म्हणून आपण ते वाचतच नाही. ठीक आहे. मग झालं त्रेपन्न लाख चार हजार आणि आता शेवटी काय आहे बघा बरं, तेवीस. आणि मी काय सांगितलं, एकक आणि दशक हे दोन्ही अंक नेहमी एकत्र वाचायचे. मग आता हे दोन्ही आपण एकत्र वाचूयात. मग काय झालं आपलं, त्रेपन्न लाख चार हजार तेवीस. किती झाले, त्रेपन्न लाख चार हजार तेवीस. आता अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही संख्या तयार करता येतील, कितीही मोठ्या संख्या तयार करता येतील. आता बघा, जर आता हा बोर्ड आहे, आता याच्यावर समजा आपण जर असा प्रश्न दिला फक्त तुम्हाला की तीन कोटी तीनशे दोन अंकात लिहा. बघा काय प्रश्न दिला आपल्याला, पहा तीन कोटी तीनशे दोन अंकात लिहा असं जर आपल्याला सांगितलं तर मग आपल्याला सगळ्यात आधी काय आलं पाहिजे, एकक दशक शतक आलं पाहिजे. मग आपण काय करणार, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष आणि कोटी इथपर्यंत आपल्याला आलं पाहिजे. आता यांनी सांगितलं काय, तीन कोटी. मग ह्याच्यातला तीन जो आहे, तीन कोटी मधला तीन आपण कुठे लिहिणार, कोटीमध्ये लिहिणार. मग आपण इथे लिहिला तीन. पहा त्याच्यानंतर काय, डायरेक्ट तीनशे आहे, बाकी दुसरं काही नाही. मग डायरेक्ट शेच्या घरामध्ये म्हणजे शतकाच्या घरामध्ये आलो आपण आणि किती लिहिलं आपण, किती लिहायचंय आपल्याला, तीन लिहायचं. मग आपण इथं लिहिलं तीन. बघा तीन कोटी तीनशे दोन. आता दोन म्हणजे काय, सिंगल संख्या आहे, एक डिजिट आहे आणि सिंगल म्हणजे काय, एकक असते, म्हणून आपण लिहिलं इथं दोन. पण आता ही संख्या आपली पूर्ण झाली का बरं, तीन कोटी तीनशे दोन हे पूर्ण झालं का? नाही झालं. कारण या संख्येला पूर्ण करायचं असेल आपल्याला तर ज्या ज्या स्थानांवर किंवा ज्या ज्या अंकांच्या जागेवर काहीही अंक नाही तिथे आपल्याला काय लिहावं लागणार? शून्य लिहावं लागणार. मग आपण दशलक्षच्या ठिकाणी लिहिला शून्य, नंतर लक्षच्या ठिकाणी लिहिला शून्य, नंतर दस हजारच्या ठिकाणी लिहिला शून्य, नंतर हजारच्या ठिकाणी लिहिला शून्य आणि दशकाच्या ठिकाणी लिहिला शून्य. आणि मग आपली संख्या तयार झाली की तीन कोटी तीनशे दोन. अशा प्रकारे आपल्याला नऊ पाचवी नवोदय असेल किंवा स्कॉलरशिप असेल या सगळ्या परीक्षांमध्ये असेच प्रश्न विचारले जातात. आणि मग आपल्याला हे कधी येईल, जर आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण अंकांची स्थानं किंवा संख्येमध्ये जे अंक असतात त्यांची स्थानं माहीत झाली, त्या स्थानांची किंमत माहीत झाली तर आपल्याला अशा प्रकारे उत्तर सोडवता येतील, हे की नाही. आता आणखी एक पहा, छोटंसं उदाहरण घेऊ आपण. पंचेचाळीस लाख बारा. पहा पंचेचाळीस लाख बारा म्हणजे आपल्याला कोणाच्या घरामध्ये जावं लागणार आहे बरं सांगा बरं? लाखाच्या घरामध्ये जावं लागणार. हे आहे लाखाचं घर, बरोबर. आता याच्यामध्ये काय आहे पंचेचाळीस लाख, पंचेचाळीस म्हणजे चाळीस हा दशक आहे लाखातला, म्हणून चार आणि इथे लिहिला आपण पाच आणि आपल्याला लिहायचे पंचेचाळीस लाख बारा असं लिहू आपण, हे की नाही, पंचेचाळीस लाख बारा. मग हे बारा लिहून टाकलं आपण. आता मला सांगा, जर आपण फक्त एवढंच लिहिलं पंचेचाळीस लाख बारा तर हे झालं का बरं पंचेचाळीस लाख बारा? नाही झालं. बघा तुम्ही, एकक, दशक, शतक, हजार म्हणजे चार हजार पाचशे बाराच झालं. मग पंचेचाळीस लाख बारा का नाही झालं? कारण हजार आणि दस हजारावर एकही संख्या नाही, शतकावर एकही संख्या नाही, म्हणून आपल्याला तिथं काय द्यावं लागणार? शून्य द्यावा लागणार. मग प्रत्येक ठिकाणी आपण असा शून्य द्यायचा, मग होणार आपलं पंचेचाळीस लाख बारा. कळालं? एवढं सोपं आहे. बघा आता आपण काही संख्या लिहू इथं, त्या संख्येपैकी मी जी वाचून दाखवणार ती कोणती संख्या आहे ते ओळखायचंय आपल्याला, है की नाही, एकदम सोप्या पद्धतीनं. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. मी तर तीन संख्या लिहितो, त्यापैकी योग्य संख्या कोणची ती फक्त ओळखायची आपल्याला. चला आता बघा, एक संख्या लिहिली मी, आता परत दुसरी संख्या लिहिली, आता परत तिसरी संख्या लिहितो आणि आता याच्यातलं आपल्याला ओळखायचंय चार लाख बारा. कोणती संख्या असेल बरं चार लाख बारा? बघा अं, आता सरांना परत मी असं हे करेल की माईक द्या एखाद्या मुलीकडे. याच्यातली चार लाख बारा ही संख्या कोणची आहे सांगता येईल का?
शेवटची.
शेवटची संख्या चार लाख बारा आहे. बघा, हा शेवटची संख्या, व्हेरी गुड, शाबाश.
शेवटची.
शेवटची संख्या काय आहे? चार लाख बारा. कशामुळे चार लाख बारा आहे बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लक्ष. म्हणजेच लक्षाच्या ठिकाणी किती आलेला आहे? चार. आणि शेवटी एकक आणि दशकाच्या ठिकाणी किती आलेला आहे? बारा. पण मध्ये बरोबर दस हजार, हजार आणि शतकात काहीही नाही, म्हणून इथं काय आलं? शून्य. पण इथे एक संख्या लिहिलेली आहे पहा, चार लाख बारा. असं जर लिहिलं आपण चार लाख बारा तर हे बरोबर येईल का?
येणार नाही. का येणार नाही? कारण याच्यामध्ये जे हजारचे स्थान आहेत त्यांच्या जागेवर आपण काय केलेलं आहे? शून्य दिलेला नाही. आता आणखी एक संख्या बघा, मी आणखी एक संख्या लिहितो, ती एक ओळखून दाखवा. हम्म चला पहा, संख्या लिहितो मी. याच्यातली पाच हजार दोन ही संख्या कोणची आहे बरं? कोणाला सांगता येईल पाच हजार दोन ही संख्या कोणती आहे? हा सांगा, पाच हजार दोन ही संख्या कोणची आहे?
शेवट पहिली.
पहिली संख्या, शाबाश, व्हेरी गुड. बघा पाच हजार दोन ही जी संख्या आहे ही कोणती आहे?
पहिली.
ही पहिली जी संख्या आहे ही पाच हजार दोन आहे. आता हेही दिसायला सारखंच दिसतं आपल्याला, पाच आणि दोन याही संख्येमध्ये आहेत, पाच आणि दोन याही संख्येमध्ये आहेत, पण पहिली संख्या पाच हजार दोन आहे कारण हजाराच्या घरामध्ये म्हणजेच हजारच्या स्थानावर काय आहे? पाच आहे आणि फक्त दोन आहे तो एककाच्या जागेवर आहे आणि मध्ये शतक आणि दशकच्या जागेवर काहीही नाही, म्हणून त्या दोन्ही ठिकाणी काय आहेत? शून्य आहेत. अशा प्रकारे आपल्याला पाच हजार दोन ही संख्या ओळखता येईल. मग या संख्येला आपण काय वाचणार बरं? या संख्येला आपण काय वाचणार बघा, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. याला आपण काय वाचणार? दस हजारच्या जागेवर पाच आला. मग आता दस हजार आणि हजार या दोन्ही अंक आपण काय करत असतो? एकत्र वाचत असतो आणि त्या दोघांच्या घराला काय नाव दिलेलं आहे आपण? हजार. मग किती झाले? पन्नास हजार. आणि इकडे एककच्या ठिकाणी किती आहे? दोन, म्हणून पन्नास हजार दोन ही संख्या काय झाली मग? पन्नास हजार दोन. अशा प्रकारे. आता मग ही शेवटची संख्या वाचूयात बरं आपण. पहा, एकक, दशक आणि शतक. शतकाच्या ठिकाणी पाच आहे, आपण त्याला वाचतो शे, मग काय होणार? पाच शे. आणि एककाच्या ठिकाणी आहे दोन, म्हणून हे दोन, पाचशे दोन. अशा प्रकारे आपल्याला ह्या संख्या वाचता येतील किंवा लिहिता येतील. आपण जर अशा प्रकारचे व्यवस्थितरित्या एकक, दशक, शतक यांची घरं किंवा स्थान किंवा जागा निश्चित केली आणि आपण जर संख्यांची तयारी केली किंवा आपण प्रॅक्टिस केली, जास्त वेळा संख्या लिहिल्या, आपल्या मनानेच तयार केल्या आणि वाचल्या, तर तुम्हाला किती मोठ्या संख्या एका क्षणात लिहिता येतील, तयार करता येतील, वाचता सुद्धा येतील आणि पेपरमध्ये जर आल्या आणि ओळखायचं काम पडलं तर ओळखता सुद्धा येतील. अशा प्रकारे आपण संख्यांमधला संख्या ज्ञान हा एक भाग हजारापेक्षा मोठ्या संख्यांचा आपण इथं पाहिलेला आहे. हा सगळा भाग जो आहे तो तुमच्या लक्षात आला असेल असं मी गृहीत धरतो आणि थांबतो. धन्यवाद. चला ठीक आहे, थांबूया आपण इथं. यानंतर पुढच्या लेक्चर्समध्ये आपण अपूर्णांक हे पाहणार आहोत. आता त्याची डेट जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला कळवल्या जाईल. ठीक आहे, धन्यवाद.